भैरवनाथांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या वीट नगरीमध्ये आज कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय तात्यासाहेब जाधव, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तालुक्याचे सभापती सन्माननीय अतुलभाऊ पाटील, त्याचबरोबर या गावचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक सन्माननीय राजेंद्र सिंहजी भोसले साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गौरव कोकरे, जयप्रकाश गुले, सुनील बापू सावंत, शेखर तात्या गाडे, त्याचबरोबर माजी सरपंच दिगंबर गाडे, विभीषण आमचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय विभीषण आवटे, चिकलठाणचे सरपंच विकास गरांडे, त्याचबरोबर अभयसिंह राजे भोसले, सतीश निंबाळकर, राहुल गोडगे, युनुस सय्यद, कैलास बोंद्रे, शाबुद्दीन सय्यद, बाळासाहेब गाडे, सुभाष जाधव, केशव चोपडे, गणेश जाधव, रघुनाथ डेरे, बाबासाहेब डेरे, प्रल्हाद जाधव, हनुमंत जाधव, संजय डेरे, हरी आवटे, चेअरमन हनुमंत डेरे, त्याचबरोबर जगदीश निंबाळकर, अशोक राऊत, अंकुश जाधव, ज्योतिराम राऊत, दिगंबर राऊत माजी सरपंच, त्याचबरोबर विशाल गणगे, गणेश डेरे, विनोद गरड, संतोष डेरे, डॉक्टर भागवत डेरे, श्रीकांत जाधव, गणगे महाराज, या धनसिंग भाऊ, त्याचबरोबर गाडे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असले सर्व युवक मित्र, शेतकरी बंधू आणि मित्रांनो, होणाऱ्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही आदिनाथ संजीवनी पॅनल या शीर्षकाखाली आदिनाथ पॅनल मी आणि माझे सर्व सहकारी लढवत आहोत. आणि आदिनाथ संजीवनी पॅनल नाव हे आपले नेते सन्माननीय जयंतरावजी जगताप यांनी त्याला हे नाव दिलेलं आहे. कारण आदिनाथची अवस्था ही तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहीत आहे, म्हणून आदिनाथला संजीवनी देण्याचं काम तुम्हा आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून आदिनाथ संजीवनी नाव हे दिलेलं आहे. मित्रांनो, अनेक आपल्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केलेले आहेत. वेळ खूप झालेला आहे.
तुम्हाला आदिनाथबद्दल कुठलीच माहिती नाही अशातला काही भाग नाही, परंतु या ठिकाणी बोलत असताना मला आपल्याला सांगायचं आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची परिस्थिती तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखाना अतिशय डबघायला गेलेला हा कारखाना आहे. अनेक कामगाराचे त्या ठिकाणी प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. प्रपंच उद्ध्वस्त झालेले तर आहेतच आहेत, परंतु त्यांच्या मुलाबाळांचं सुद्धा भवितव्य अंधारात गेलेलं आहे, कारण त्यांच्या मुलांना ते योग्य शिक्षण देऊ शकले नाहीत. हे आपल्याला त्यांच्या व्यथा जर ऐकल्या तर समजून येत आहे. आणि असे काही बरेच कामगार माझ्यापाशी या गोष्टीवर बोलून गेलेले आहेत, म्हणून मला त्याची कल्पना आहे, म्हणून मी या ठिकाणी त्याचा उल्लेख करतोय मित्रांनो. आणि मग आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर काही एक जणांनी तिथं सत्ता उपभोगली, एक जण त्या ठिकाणी चेअरमन होता, अनेक वेगवेगळे चेअरमन झाले, अनेक वेगवेगळे व्हाईस चेअरमन झाले. आणि मग ज्याच्या ज्याच्या ताब्यामध्ये तो कारखाना गेला त्या त्या ठिकाणी त्या ज्यांनी ज्यांनी तिथं काम केलं त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी कारखान्याचं हित पाहण्याऐवजी स्वतःच्या प्रपंचाचं हित पाहण्याचं काम केलं. आणि अशा या सर्व गोष्टीमुळं आदिनाथ सहकारी साखर कारखाना ह्या अवस्थेला जाऊन पोचलाय आणि आज तो शेवटच्या घटका मोजतोय. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही मित्रांनो. आणि म्हणून आज हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी पाठीमागच्या ज्या <clears throat> ज्येष्ठ नेते मंडळी जे होते ते रावसाहेब पाटील होते, पानाचंद गांधी होते, गिरजाराम देवी होते, प्रामुख्याने त्याच्यामध्ये गोविंद बापू पाटलांचा महत्त्वाचा रोल होता. आणि मग अनेक असे जे काही जुने जाणते विनायक बापू गाडगे होते, असे अनेक जुने जाणते माणसं त्या काळामध्ये त्या कारखान्यासाठी प्रयत्न करीत होते. आणि मग <clears throat> ज्या वेळेस कारखाना उभा राहिला त्यावेळेस या मंडळीला, जुन्या मंडळींना बाजूला केलं, म्हणजे काही राजकारणी मंडळी होती, सत्तेत असणारी मंडळी होती, त्यांच्या ताब्यामध्ये हा कारखाना गेला. आणि तिथून पुढं या वडावडीमध्ये जवळजवळ अनेक वर्ष गेली आणि पाठीमागच्या या 5-10 वर्षामध्ये आदिनाथची परिस्थिती अतिशय बिकट अशी होऊन गेली. आणि आता तर बघायला गेलं तर तिथं कामगारांच्या कुटुंबाला तिथं पाण्याची सुद्धा सोय नाही, असं चित्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून मग आता तिथं कारखान्यावर कुणाला इंटरेस्ट नव्हता, परंतु बापूंचा त्याग, बापूंनी जे त्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी केलेलं काम, त्यांनी दिलेलं योगदान ते आम्हाला माहीत आहे, कारण आम्ही त्यांची मुलं आहोत. त्यांनी त्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी किती कष्ट सोसलंय, किती खस्ता खाल्ल्यात हे आम्हाला माहीत आहे. इतरांना सांगून त्याचा उपयोग नाही, परंतु आम्ही जवळनं सगळ्या गोष्टी बघितल्यात मित्रांनो. बापूंनी जवळजवळ मला वाटतं हे आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करायचा म्हणून तुम्हाला सांगतो 20-22 वर्षे पायात चप्पल घातली नाही. ही भीष्म प्रतिज्ञा सर्वसामान्य माणूस करू शकत नाही, असामान्य माणूसच अशा भीष्म प्रतिज्ञा करतो आणि तो तडी सुद्धा नेतो, आणि ते म्हणजे आमचे वडील बापू. आणि मग त्यांनी आमच्या प्रपंचाचा विचार केला नाही, स्वतःच्या प्रपंचाचा विचार केला नाही, की आमचा सुद्धा तुम्हाला दोनचा विचार केला नाही. आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करायचा एवढंच ध्येय त्यांनी ठेवलं आणि ते तडी सुद्धा नेलं. आणि ज्या वेळेस हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा राहिला त्यावेळेस सन्माननीय आपल्या देशाचे नेते, माजी <clears throat> कृषी मंत्री, संरक्षण मंत्री, त्यांनी बापूंना आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावरती येऊन जोडा घालण्याची विनंती केली आणि बापूंनी त्या ठिकाणी पायात जोडा घातला. ही वस्तुस्थिती मित्रांनो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून वडिलांचा कुठेतरी त्याग आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखाना कसा चालवायचा त्यांचं एक स्वप्न होतं आणि म्हणून हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना लढवायचं आणि जनतेने दिला तर बापूंच्या स्वप्नाचं चीज करायचं एवढंच या ठिकाणी उद्देश असल्यामुळं या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक मित्रांनो मी लढवतोय. मला माहित आहे तिथं किती अडचणीत काय आहेत, परंतु आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्या आता ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी मी कुठलीही किंमत मोजायला तयार आहे, कारण बापूंचं त्या ठिकाणी योगदान आहे. पैसे कुठनं आणायचे, कसे आणायचे ती माझ्यावर सोडा, फक्त तुम्ही आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा सर्वसामान्य सर्व शेतकरी सर्व जे संचालक आहेत ते सर्वसामान्य मी घेतल्यात, नवीन पोरं घेतल्यात, फक्त जुने आम्ही तिघच आहोत, मी आणि अजून दोघ जण, चौघ जण, केवारे काय तुम्हाला सांगतो ते परमनंट आहे, त्यांचा विचार करायचा नाही. काय जे आता समोर आहे ते एवढेच आहे. आणि मग <clears throat> या सगळ्या गोष्टी होत असताना आता मला बी कळतं की तिथं जाऊन आगीतनं उठायचं आणि फुफुट्यात पडायचंय, पण मी पडणार आहे मित्रांनो. भले माझं पुढ्या राजकारणाचं काही का होईना, परंतु ह्या आदिनाथ कारखान्याला मी ऊर्जित अवस्थेत आणल्याशिवाय सोडणार नाही, हे तितकंच खरं. आणि त्याच्याशिवाय मी एवढं धाडस बी करणार नाही. माझी सगळी तयारी काय. आणि माझं तुम्हाला सांगतो सगळ्या सगळं जमतं, मी सगळ्याचा पाय धरणारा माणूस आहे काय, त्याच्यामुळं मला कुणीच नाही म्हणू शकत नाही. आणि मी तेवढं पैसे तुम्हाला सांगतो 14 ते 19 मध्ये बी आणल्यात, आता बी तुम्हाला सांगतो पैसे येणार आहेत काय. आणि आदिनाथसाठी सुद्धा पैसे उपलब्ध करणार आहे. त्याच्यासाठी माझ्यापाशी अनेक मार्ग आहेत, अनेक नेते मंडळी माझ्यावरती प्रेम करणारे, मला आशीर्वाद देणार आहेत. ते सगळ्यांची नावं इथं तुमच्या पुढे सांगत नाही, पण पैसे आल्यानंतर तुम्हाला कळेल खरंच आबाने पैसे आणले म्हणून. आज या आदिनाथ सहकारी साखर कारखाना जर उजत अवस्थेत आला तर आपल्या तालुक्यालाही ऊर्जित अवस्था आल्याशिवाय राहणार नाही. किंवा इथल्या ऊस उत्पादक असतील किंवा इतर तिथले कामगार असतील, त्याचे प्रपंच कुठेतरी तुम्हाला सांगतो सुखाचे समाधान चालू राहतील. त्यांना दोन पैशाच्या नोकऱ्या त्या ठिकाणी झाल्या तर त्यांचेही प्रपंच उभा राहतील. ही वस्तुस्थिती मित्रांनो नाकारून चालणार नाही. म्हणून अधिक बोलण्याची आवश्यकता नाही. मला कुणी नावं ठेवले आणि कुणी काय केलं मी त्याच्याकडे लय लक्ष देणार नाही काय. आणि ज्या टायमाला लक्ष देईल त्या टायमाला कोणाला सोडणार बी नाही काय. आम्ही पैलवान गडी, आम्ही पैलवान आहे. आणि पैलवान तुम्हाला सांगतो डाव आल्याशिवाय डाव मारीत नाही, समोरचा डाव आल्याशिवाय डाव मारीत नाही, उगाच एनर्जी वाया घालवीत नाही. आणि एनर्जी वाया कशासाठी घालवायची, एनर्जी कशासाठी घालवायची वाया, ती ठेवायची ना शिल्लक. ज्या टायमाला डावावर येईल त्या टायमाला बघू काय. आणि सगळ्यांनी बघितलंय मी काय आहे, काय नाही पाठीमागच्या काळामध्ये. मला भांडणं कुठं ना तुम्हाला सांगतो केलेले तुम्हाला सांगतो अनेक वर्ष झाली, आता सगळं सोडून दिलेलं आहे काय. आणि पुन्हा जर कोणी तुम्हाला सांगतो मला डवचत असेल तर माझ्यापाशी अनेक पोरं येतील काय, सांगूच तर जम, मला आता काहीच करायची गरज नाही, पण मला ते करायचं नाही आता. मी एक तुम्हाला सांगतो या तालुक्याचा आमदार आहे आणि मला सगळ्यांची जाणीव आहे, सगळ्या माझ्या जबाबदारीची मला जाणीव आहे. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीच्या पलीकडं आम्ही विचार करणारी माणसं आहे, कारण चांगलं केलं तर चांगलंच होतंय आणि कुणी मला माझ्यावरती टीका करीत असतील म्हणून मी त्यांच्यावर टीका करायची माझ्या ह्याच्यात नाही. ज्या टायमाला वेळ येईल त्या टायमाला बघू काय करायचे ते. परंतु मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलाय, राजाभाऊ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे सर्व सहकारी उभा राहिले, आमचे बिभीषण आवटे हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि आम्हाला पाठिंबा या ठिकाणी आपण या पॅनलला, आदिनाथ संजीवनी पॅनलला तुम्ही देताय, याचं मनापासून आम्हाला समाधान आहे, आनंद आहे. भविष्य काळामध्ये कुठलंही काम कुठल्याही कार्यकर्त्यांनी माझ्याकडे येऊन करण्याची जर विनंती केली तर निश्चित तुम्हाला सांगतो करणार आहे. रिटेवाडीचा विषय माझ्याकडनं बाजूला राहून गेला. रिटेवाडी सुद्धा मी प्रस्तावित केलेला आहे आणि त्याचा प्रमोटर सुद्धा मीच आहे. आणि म्हणून मला या भागासाठी, कारण कुकडीचं पाणी आपल्याला मिळत नाही, तुम्हालाही माहिती आहे, मी या सगळ्या कॅनलवरनं पाठीमागच्या काळामध्ये फिरलेलो आहे. आणि मग <clears throat> हे पाणी जवळजवळ 200-250 किलोमीटर, 250 किलोमीटरवरती कुकडी धरण आहे, 2-4 धरण आहे, तिथं माणिकडोह आहे, निंबे आहे, अजून 2-4 5-7 धरणं आहे ते. आणि त्या धरणातनं तुम्हाला सध्या हे पाणी येतं, मग कोण सोडतं कोण सोडित नाही. आणि जरी सोडलं तरी जवळजवळ 250 किलोमीटर पाणी ते येतं आणि त्याच्यामुळं आपल्याला कुठंतरी आलं आलं आणि गेलं गेलं अशी परिस्थिती निर्माण होती. म्हणून पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा मी 14 ते 19 आमदार होतो, त्या टायमाला तिकडून इकडं पाणी आणायचा प्रयत्न मी केलता आणि इथवर पाणी आलतं सुद्धा. आणि ह्या वेळेस सुद्धा तुम्हाला सांगतो, मला वाटतंय पाणी सोडण्याचं काम केलं, मग इथपर्यंत किती आलं किती नाही तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही बघितलं का?
नाही नाही, ह्या वेळेस नाही आलं.
हा, कुठपर्यंत आलं पाणी?
तिथे का आलं शिव आहे की ते मागं पडलं.
हा, पण गावापर्यंत चालतं
शिव दऱ्याच्या शिवापर्यंत पोहोचलं, कमी आलं.
असं आहे का?
आता बंद होता नाही फक्त ते.
हा,
आमच्या त्या भागाला पाणी प्यायला नाही, बंद व्हायच्या
ऐका की तिथं येऊन न्या पाणी, मी मोकळा नाही द्यायला आणि घ्यायला, तुम्ही जरा राबा तिथं सगळी. काय अहो साहेबाला तुम्हाला काय त्याची जबाबदारी मी घेतो की साहेबाची, तुम्ही फक्त या तिथं सगळे मिळून.
ते साहेबाला सांगावं लागेल की
काय मला काय तिकडे तुम्हाला तुम्ही आदेश देऊ शकतो पण तिथं येऊ शकत नाही. आणि पाठीमागच्या वेळेस सुद्धा आपण आणण्याचा प्रयत्न केलता.
आणि म्हणून मला या निमित्ताने अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता आपल्याला भविष्य काळामध्ये रिटेवाडी उपसा सिंचन योजना करणं का गरजेचं आहे ते एक तुम्हाला सांगतो की हे पाणी तर आपल्याला मिळत नाही. मग रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचा प्रस्ताव मी दाखल केलेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा माझे प्रयत्न चालू आहेत. बघूया भविष्य काळामध्ये तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं यश आलं तर निश्चित ह्याला सुद्धा परवानगी मिळणार आहे. कारण मी पाणी मागताना वाहून जाणारं पाणी मागितलंय, 4 महिन्यासाठी पाणी मागितलंय. एकदा झाल्यानंतर पुन्हा बघू ते चालू करायचं किती नाही ते. पण ह्या गोष्टी या माध्यमातूनच आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतील आणि त्याच्यासाठी आपल्याला लढा उभा करावा लागणार आहे, वेळी प्रसंगी रस्त्यावर उतरावं लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी करायची तयारी तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर ठेवावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता या ठिकाणी कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने एवढंच सांगेल की तुमचे ज्या ज्या ठिकाणी पाहुणे रावळे सगळे सोयरे आहेत त्यांना सुद्धा व्यवस्थित कल्पना देऊन त्यांचं सुद्धा मत परिवर्तन करून आपल्या आदिनाथ संजीवनी पॅनलला मतदान करायचं आव्हान त्यांना सुद्धा तुम्ही करावं. आणि आदिनाथ सहकारी साखर कारखाना आपल्याला भविष्य काळामध्ये चांगला चालवता यावा यासाठी आपल्याकडे मी विनंती करत आहे. आणि भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊनच आपल्याला करायच्यात असे या ठिकाणी प्रामाणिकपणे आपल्याला अभिवचन देतो. अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता सर्व सन्माननीय मंडळी उपस्थित राहिले, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि आमचं जे चिन्ह आहे ते कपबशी, जवळजवळ 9 पत्रिका आहेत, बरोबर आहे, 9 पत्रिका आहेत. तर त्या 9 पत्रिकेवर ज्या ज्या ठिकाणी कपबशीचं चिन्ह दिसल त्या त्या ठिकाणी रबरी फुलीचा शिक्का मारण्याची विनंती आपल्या जवळच्या सगळ्या लोकांना तुम्ही द्यावी. महिला भगिनींना त्यांचे असतील शेर त्यांच्या नावचं तर त्यांना सुद्धा व्यवस्थित सजेस्ट करून पुढे पाठवावं अशी या ठिकाणी विनंती करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.